बाबासाहेब आंबेडकरांशी निगडीत संकल्प दिवस कोणता आणि कसा याबाबत तुम्हाला माहित आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षण घेऊन परदेशातून परतले होते. त्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली होती बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी आणि म्हणूनच परतल्यावर ते महाराजांच्या सेवेसाठी बडोद्याला गेले. पण खरी समस्या इथूनच सुरू झाली. बाबासाहेब आंबेडकर इंग्लंड, अमेरिकेहून शिक्षण घेऊन परतले खरे, पण भारतातल्या लोकांना त्यांचा ज्ञानाचा नव्हे तर जातीचा जास्त विचार होता. त्यांनी बडोद्याच्या एका पारसी मालकाकडे राहायला खोली घेतली. सुरुवातीला मालकाने काही विचारलं नाही, पण काही दिवसातच बाबासाहेबांची जात कळताच त्यांना तात्काळ घर सोडायला सांगितलं. कोणीही घर द्यायला तयार नव्हतं, कारण ते अस्पृश्य आहेत ही ओळख त्यांच्या मागे लागली होती. त्या रात्री बाबासाहेबांना एका झाडाखाली रात्र काढावी लागली. थंडगार वारा आणि अपमानाची चटके देणारी वास्तवता. आणि त्याच क्षणी बाबासाहेबांच्या मनात एक आग पेटली आणि त्याच रात्री त्यांनी एक ऐतिहासिक संकल्प घेतला. ते म्हणतात, मी माझं आयुष्य समाजाच्या उद्धारासाठी वाहून घेईल. जोपर्यंत जातीभेद आणि अस्पृश्यता संपत नाही तोपर्यंत मला शांतता नाही. आणि हाच संकल्प बहिष्कृत हितकारणी सभा बनला. हाच संकल्प महाड सत्याग्रहाची प्रेरणा ठरला. हाच संकल्प पुढे गोलमेज परिषदेमध्ये गाजला आणि शेवटी हाच संकल्प पुढे भारतीय संविधान बनून अख्ख्या देशाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता देऊन गेला. आणि म्हणूनच तेवीस सप्टेंबर एकोणावीसशे सतरा हा फक्त एक दिवस नाही, तो अपमानातून उगम पावलेला क्रांतीचा दिवस आहे आणि तोच आहे संकल्प दिवस. पण बाबासाहेबांचा संकल्प अजूनही अपूर्ण आहे आणि हा संकल्प जिवंत ठेवण्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संकल्प पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या व्हिडिओला शेअर करा आणि हो, फॉलोही करा आणि गर्वाने म्हणा, जय भीम.